छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रचाराचा धुराळा सायंकाळी थांबलाय. प्रचार संपल्यानंतर पुढील दीड दिवसात सत्ताधारी पक्षांकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढालीचे प्रयत्न होतील. तसेच मतदानाच्या दिवशी बोगस व दुबार मतदान होण्याची शक्यता असल्याचा आरोप माजी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. प्रभाग क्रमांक सतरा मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अशफाक कुरेशी यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रेदरम्यान दानवे माध्यमांशी बोलत होते. बोगस मतदान व पैशांच्या वापरावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून अशा प्रकारांना सडेतोड उत्तर देण्यासाठी नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने विविध राजकीय पक्षांकडून रॅली, पदयात्रा आणि विविध माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोर लावण्यात आला होता. प्रभाग क्रमांक सतरा मधील कोटला कॉलनी, पैठण गेट, क्रांती चौक, समर्थनगर परिसरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही पदयात्रा कोटला कॉलनी येथून सुरू होऊन Samtanagar, Nutan colony, police colony, Samarthnagar, MHADA colony, Bhagyanagar आदी भागांतून काढण्यात आली. यावेळी माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह प्रभागातील पॅनलमधील उमेदवार अरुणा जाधव, अशफाक कुरेशी, वंदना कुलकर्णी, विनायक देशमुख आदी उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिक व महिला पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या. प्रचार संपल्यानंतर आता सर्वांचे लक्ष मतदान प्रक्रियेवर केंद्रित झाले असून शांततेत व निर्भय वातावरणात मतदान पार पडावे यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे.
रणधुमाळी आता अवघ्या काही तासात संपणार आहे. काय परिस्थिती एकंदरीत शहरात?
बिलकुल चांगली परिस्थिती आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सगळे उमेदवार जोरदार प्रचार करतायत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. प्रचंड उत्साह आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे.
पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा फडकणार.
बिलकुल फडकणार, कारण या शहरावर शिवसेना प्रमुखांचं प्रेम आहे. शिवसेना प्रमुखांना या शहराने प्रेम दिलेलं आहे आणि म्हणून निश्चित भगवा फडकेल.
दुबार मतदार करण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. दुबार मतदाराचं जसं मुंबई
नाही, त्याच्यावर निश्चित आमच्या शिवसैनिकांचं लक्ष आहे. दुबार मतदान होऊ नये, बोगस मतदान होऊ नये याची पूर्ण काळजी शिवसैनिक घेतील.
आजची रात्र आणि उद्याची रात्र हे खास विशेष
महत्त्वाची असते, शिवसैनिक बरोबर काम करतील, काळजी करायची गरज नाही.
प्रचाराची रणधुमाळी आता संपत आलेली. आज शेवटचा प्रचाराचं कसं नियोजन केलं आणि काय प्रचार आहे सध्या, काय परिस्थिती,
मी सुरुवातीपासूनच माझ्या प्रचाराची एक नियमावली बनवून ठेवली होती आणि नियोजन करून ठेवलं होतं की प्रचार कसा करायचा आणि कोणते मुद्दे समोर घेऊन जायचे, आणि त्या पद्धतीनंच त्याच्यामध्ये काहीही बदल न करता मी आजपर्यंत प्रचाराचा शेवटच्या क्षणापर्यंत प्रचार केलेला आहे.
काय काय प्रतिसाद आहे सध्या नागरिकांकडून?
खूप चांगला प्रतिसाद आहे.
मी माझ्या जनतेकडे विशेष करून मी केलेली विकास कामे, कारण तुम्ही तुम्हाला माहिती असेल की शनी मंदिरचा जो शेवटचा रोड माझ्या हस्ते झाला आहे, त्याच उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये मी सांगितलं होतं की शिल्लक काम दाखवा आणि बक्षीस मिळवा. माझ्याकडे कोणी बक्षीस मिळवू शक घेऊ शकलेलं नाही, कारण जवळपास सगळीच कामं मी माझ्या वार्डातली केलेली होती. म्हणून त्याच विकासाच्या मुद्द्याला घेऊन मी सामोरे जातोय.
प्रभाग मोठा आहे आता, कोटला कॉलनीशिवाय आता तुम्हाला पैठण गेट परिसर असेल, तुमच्याकडे गुरमंडीच्या अलीकडचा परिसर असेल, तुमच्याकडं बसस्टँडचा परिसर असेल, बहुतांश मोठा परिसर तुमच्याकडं आता आलेला आहे. या प्रभागात ही जी विकासाची गंगा तिथे सुद्धा वाहील का?
शंभर शंभर टक्के विकासाची गंगा, कारण खरं बघा उतारच आहे. इथून गेलं की समर्थनगर, समर्थनगर गेलो की समर्थनगरपासून नागेश्वरवाडी. आणि तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमाने मला अवश्य सांगावंसं वाटतं की माझा जो पूर्वीचा भाग समर्थनगर काही भाग होता, भाग्यनगर आहे, म्हाडा कॉलनी आहे आणि कोटला कॉलनी आहे, पोलीस कॉलनी आहे, अभयपुत्र कॉलनी आहे, समतानगर आहे, शांतिनिकेतन कॉलनी आहे, चिंतामणी कॉलनी, हा माझ्या प्रभागाला लागूनच आहे. मी अनेक ठिकाणी मी फक्त डोर टू डोर व्हिजिटवर भर दिलेला आहे, लोकांना लोकांच्या भेटीगाठीच घेतलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा मी समर्थनगरमध्ये गेलो असेल किंवा नागेश्वरवाडीमध्ये गेलो असेल किंवा औरंगपुऱ्यामध्ये गेलो असेल तर तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की आपणच अशफाक कुरेशी का, कारण तुम्ही तिकडं खूप छान काम केलं आणि खरोखरच आम्ही तुम्हाला मतदान करणार आहोत, कारण तुमचं विकासाचं काम आणि आमचे असलेले संबंध त्या लोकांनी सुद्धा आवर्जून आम्हाला सांगितलं की त्या आमच्या भागामध्ये अशफाकचं काम खूप छान आहे. तो प्रतिसाद सुद्धा मला या प्रभागात मिळतोय.
काय सांगाल, महा या महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा तुमचं पुन्हा सत्ता येईल,
नागरिक नागरिकांचा उत्साह बघता मला असं वाटतंय की यावेळेस खरोखरच चित्र बदलेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील आणि महानगरपालिकेमध्ये चित्र बदलेल असं मला शंभर टक्के वाटतं. कारण मी डोर टू डोर प्रचारावर जो भर दिलेला आहे त्यामध्ये माझ्या अशा निदर्शनास आलं की मतदार राजा हा सुज्ञ झालेला आहे. मतदार राजा काम करणाऱ्याला प्राधान्य देणार आहे असं मी डोर टू डोर फिरल्यानंतर मला वाटलं आहे.
काय सांगाल? सध्या आता प्रचाराचा काही क्षणानंतर प्रचार संपणार आहे. प्रचार संपल्यानंतर ह्या दीड दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अर्थकारणाला घोडे बाजार सुरू होणार आहे. याला याच्यावर कशी नजर असणार आहे तुमची?
मी आजपर्यंत बघितलेला इतिहास मला आठवतो. मला गेली सव्वीस वर्ष झाली राजकारणात, माझी ही चौथी निवडणूक आहे. मी बघितलं तुम्ही जे आर्थिक घोडेबाजाराचं जे ज्याबद्दल बोलतायत, तर लोक आलेले पैसे नाकारणार नाही, आलेले पैसे, आलेली लक्ष्मी नाकारणार नाही, परंतु मतदान ज्याला करायचं त्यालाच करतील आणि कामाच्या माणसाला मतदान करतील असं मला एकंदरीत दिसतंय.
म्हणजे विकासाला विकासाला प्राधान्य देतील.
विकासाला, कामाला, रा रात्री बेरात्री अपरात्री कधीही आपल्यासाठी धावून येणारा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी कोण? कारण या पहिल्यांदा निवडणुकीला एवढा काळ लोटलेला आहे. मला वाटतं जवळपास अकरा वर्ष झालेली आहेत, पंधरा ते सव्वीस, अकरा वर्ष झालेली आहे. आणि या अकराच्या का कार्यकाळामध्ये, अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये मध्यंतरी एक एक संपूर्ण जगामध्ये एक कोरोनासारखी महामारीचा रोगसुद्धा आलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे की कोणत्या व्यक्तीने आपल्याला या कठीण काळामध्ये मदत दिली, मदतीचा हात दिला आणि कोण लोक मास्क लावून घरी बसले होते आणि नुसतं टी व्हीवर बघत होते, कोण मार्क रोडवर होता, कोण जागेवर होता, कोण पेशंटकडं होता, कोण घाटीमध्ये होता, कोण कोविड सेंटरमध्ये होता, ही जनता विसरलेली नाही.
एकूण जनता फक्त विकास कामं करणाऱ्या व्यक्तीलाच निवडून देते.
नगर काढून टाका, जनतेला सेवक पाहिजे आणि सेवक असा हवा. माझ्या प्रभागाची एकूण परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती आपणास माहीत आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा मी या भागाचं प्रतिनिधित्व केलं, माझ्या मिसेसने केलं आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, अवश्य यावेळेस जनता कामाला, कामाच्या माणसाला आणि केलेल्या कामाला पसंती देतील. तुम्ही ज्या धनलक्ष्मी आणि लक्ष्मीच्या बाबतीत बोलले, ते आले तरी कामाच्या माणसालाच मतदान करतील.